राज्यात 2009च्या विधानसभा निवडणुका लागल्या होत्या. प्रचार रंगात आला होता. अशातच पुण्यातल्या वडगाव शेरी मतदारसंघातून एक धक्कादायक बातमी आली. इथं शिवसेनेचे उमेदवार होते अजय भोसले. रोजच्या प्रमाणे ते प्रचारासाठी बाहेर पडले आणि भर दिवसा त्यांच्यावर गोळीबार झाला. यात भोसले वाचले, पण त्यांच्या चालकाच्या छातीत गोळी घुसली. हे घडलं 2009 मध्ये. आता 2024च्या महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुका शेवटच्या टप्प्यात पोहोचल्या आणि पुण्यातून बातमी आली एका अपघाताची. एका 17 वर्षांच्या मुलानं दारूच्या नशेत पोर्श चालवली आणि एक तरुणी आणि एका तरुणाला उडवलं. दोघांचाही जागेवरच मृत्यू झाला. या मुलाच्या वागण्याची त्याच्या आजोबांनी हमी दिली आणि त्याला 12 तासात जामीन मिळाला. 2009 मध्ये घडलेली एक घटना आणि 2024 मध्ये घडलेली दुसरी घटना यात एक साम्य आहे. अजय भोसले यांची सुपारी छोटा राजनच्या शूटर्सला देण्याचा आरोप झाला होता बांधकाम व्यावसायिक Surendra Kumar Agarwal यांच्यावर आणि या 17 वर्षांच्या मुलाला जामीन मिळताना हमी देणारे होते त्याचे आजोबा Surendra Kumar Agarwal. पुण्याच्या अपघातानंतर रोज नवे खुलासे समोर येत आहेत. आता एका बाजूला वेदांतचे वडील vishal agarwal यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, तर दुसऱ्या बाजूला त्याचे आजोबा Surendra Kumar Agarwal यांच्यावर थेट छोटा राजनशी लागेबांधे असल्याचे आरोप होत आहेत. पण हे छोटा राजन कनेक्शन, तत्कालीन नगरसेवकाची सुपारी आणि अगरवाल कुटुंबियांवर होणाऱ्या अंडरवर्ल्ड कनेक्शनच्या आरोपांचं प्रकरण नेमकं काय आहे पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पुण्याच्या कल्याणीनगर भागात झालेल्या अपघातानंतर Surendra Kumar Agarwal यांचं नाव पहिल्यांदा चर्चेत आलं ते आपल्या नातवाला जामिनासाठी हमी दिल्यानंतर. त्यानंतर अगरवाल कुटुंबीय नेमकं आहे कोण, त्यांचा इतिहास काय आहे याची चर्चा होऊ लागली आणि अचानक बातम्यांमध्ये एक गोष्ट झळकायला लागली. अगरवाल कुटुंबियांचे अंडरवर्ल्डशी संबंध, chhota rajan कनेक्शन आलं समोर. आता हे कनेक्शन शिवसेना शिंदे गटाचे सहसंपर्क प्रमुख अजय भोसले यांचे आरोप आणि त्यांच्यावर गोळीबार होण्याची घटना काय होती ते पाहूयात. पण आधी बोलू Surendra Kumar Agarwal यांच्याबद्दल. तर Surendra Kumar Agarwal हे पुण्यातल्या रिअल इस्टेट क्षेत्रातलं मोठं नाव. अगरवाल कुटुंबाच्या ब्रह्मा उद्योग समूहाच्या अंडर अनेक कंपन्या येतात. वडगाव शेरी, खराडी आणि विमाननगर भागात या कंपनीनं अनेक बिल्डिंग्स बांधल्यात. ली मेरिडियन हॉटेल आणि रेसिडेन्सी क्लब सारख्या इमारती याच bramha corp कंपनीनं बांधल्याचं सांगितलं जातं. हा ब्रह्मा उद्योग समूह Surendra Kumar Agarwal आणि त्यांच्या 3 भावांकडून चालवला जातो असंही सांगण्यात येतं. शिवसेना नेते अजय भोसले यांनी केलेल्या आरोपांनुसार या 4 भावांमध्ये संपत्तीवरून वाद आहेत. पण मग या सगळ्यात अजय भोसले आणि छोटा राजन कुठून आले? तर अजय भोसले यांनी केलेले आरोप आणि माध्यमांनी पोलीस तपासाच्या आधारावर दिलेल्या माहितीनुसार 2009 साली अगरवाल कुटुंबातला संपत्तीचा वाद उफाळून आला होता. Surendra Kumar Agarwal आणि त्यांचा भाऊ रामकुमार अगरवाल यांच्यात हा वाद झाला होता.
साधारण 1000 ते 1200 कोटींच्या संपत्तीवरून हा वाद होता. रामकुमार यांच्याकडून संपत्ती घेण्यासाठी सुरेंद्र कुमार प्रयत्न करत होते. त्यासाठी त्यांनी भावावर दबावही टाकायला सुरुवात केली होती. पण शिवसेनेचे तत्कालीन नगरसेवक अजय भोसले हे रामकुमार अगरवाल यांचे खास मित्र. भोसले यांचा आपल्या भावाला सपोर्ट आहे, म्हणूनच भाऊ आपल्याला पैसे देत नाही असा संशय सुरेंद्रकुमार अगरवाल यांना आला. यातूनच त्यांनी भोसले यांच्या हत्येचा कट रचल्याचं सांगितलं जातं. त्यासाठी त्यांनी थेट छोटा राजनला सुपारी दिली आणि राजनच्या ऑर्डरनुसार 2 माणसं पुण्यात पोचली. मग आला 11 ऑक्टोबर 2009चा दिवस. प्रचाराचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे सगळ्याच बाजूंनी जोर लावण्यात येत होता. वडगाव शेरीचे उमेदवार असलेल्या भोसले यांनी कोरेगाव पार्कमध्ये एका मंदिरात दर्शन घेतलं आणि ते कार्यकर्त्यांसोबत प्रचारासाठी वडगाव शेरीकडे निघाले. सकाळचे साधारण 10:30 वाजले होते. भोसले यांची गाडी जर्मन बेकरी जवळ आली आणि अचानक गोंधळ उडाला, कारण बाईकवरून आलेल्या 2 जणांनी भोसले यांच्या जीपवर गोळीबार केला. पण मिस फायर झाल्यानं कुणाला दुखापत झाली नाही. गोळीबार केल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेले. यावेळी भोसले यांनी आपल्या ड्रायव्हरला आरोपींचा पाठलाग करायला सांगितलं. ड्रायव्हरनं साधारण 2 किलोमीटर हल्लेखोरांचा पाठलाग केला. याचवेळी एका हल्लेखोरानं पाठीमागं वळून गाडीवर पुन्हा गोळीबार केला. त्यावेळी एक गोळी गाडीची काच फोडून अजय भोसले यांचे ड्रायव्हर शकील सय्यद यांच्या छातीत घुसली. यानंतर अजय भोसले यांनी हल्लेखोरांचा पाठलाग थांबवला आणि ड्रायव्हरला रुबी हॉल रुग्णालयात दाखल केलं. सुरुवातीला हा हल्ला राजकीय विरोधकांकडूनच केला असावा असा संशय व्यक्त करण्यात आला. त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे बापू पठारे आणि त्यांचे नातेवाईक संतोष भरणे यांच्यावर बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आला. पण पोलिसांनी खोलात जाऊन तपास केला, ज्यात हे दोघंही निर्दोष असल्याचं समोर आलं आणि कोर्टाकडून त्यांना क्लीन चिट देण्यात आली. पण भोसले यांच्यावर झालेल्या हल्ल्यानंतर साधारण 8 महिन्यांनी म्हणजेच 2 जून 2010ला चेंबूरला गँगस्टर फरीद तनाशा याची राहत्या घरात गोळ्या घालून हत्या झाली. या प्रकरणात मुंबई पोलिसांनी तातडीनं तपासाची चक्र फिरवली आणि मोहम्मद शाकिब शहानवाज आलम खान आणि मोहम्मद रफिक अब्दुल समाद शेख अशा 2 शार्प शूटर्सला अटक केली. या दोघांची कसून चौकशी झाली आणि पोलिसांना एक लिंक लागली अजय भोसले यांच्यावर झालेल्या हल्ल्याची. याच दोघांनी छोटा राजनच्या सांगण्यावरून भोसले यांच्यावर हल्ला केल्याचं सांगितलं. राजनला ही सुपारी सुरेंद्रकुमार अगरवाल यांनी दिली होती असंही त्यांनी कबूल केलं. पण अगरवाल आणि छोटा राजन यांच्यात कुठलंच कनेक्शन सापडलं नसल्याचं सांगत सीआयडीनं राजन किंवा सुरेंद्र कुमार यांचं नाव चार्जशीटमध्ये दाखल केलं नाही. पण जुलै 2012 मध्ये AM Khanwilkar आणि AR Joshi यांच्या खंडपीठानं सीआयडीच्या तपासावर ताशेरे ओढले. आरोपपत्रात मुख्य संशयित आरोपींची नावं नसल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर सीआयडीनं छोटा राजन आणि सुरेंद्र कुमार अगरवाल यांची नावं आरोपपत्रात दाखल केली. तसंच छोटा राजन याचा खास साथीदार पुरुषोत्तम साळवी उर्फ विजय तांबट गँगस्टर विजय शेट्टी, संजय यादव आणि राजेश यादव यांनाही सह आरोपी करण्यात आलं. विविध मीडिया रिपोर्ट्सनुसार सुरेंद्र कुमार यांनी पुरुषोत्तम साळवी याच्या माध्यमातून बँकॉकला जाऊन छोटा राजनची भेट घेतली होती. तिथंच सुरेंद्र कुमार यांनी राजनला हत्येची सुपारी दिल्याचा आरोप स्वतः भोसले यांनी केलाय. या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत एकूण 8 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. यातले काही आरोपी अजूनही फरार आहेत. तर छोटा राजन आणि पुरुषोत्तम साळवी यांना पोलिसांनी अटक केली. सुरेंद्र कुमार कोर्टात सुनावणीला हजर राहतो, मात्र त्याला VIP treatment दिले जाते. त्याला आतापर्यंत कधीही अटक झाली नाही. मोक्का लागण्याची शक्यता असताना साधा गुन्हा दाखल झाला. पोलिसांसमोर पैसा फेकायचा आणि प्रकरण दाबायचं असं काम या अगरवालकडून केलं जातं, असा आरोप अजय भोसले यांनी केलाय. वेदांच्या जामिनाची हमी त्याच्या आजोबांनी दिली आणि ती मान्यही झाली. या हमीत सुरेंद्र कुमार अगरवाल यांनी नमूद केलं होतं, आम्ही वेदांतला वाईट संगतीपासून लांब ठेवू आणि अभ्यासात लक्ष द्यायला लावू. पण ही हमी देणाऱ्या आजोबांचं नाव थेट अंडरवर्ल्ड डॉनला घरगुती वादातून ऐन इलेक्शन वेळी आमदारकीच्या उमेदवाराची सुपारी देण्याबद्दल पुढे आल्यानं या जुन्या प्रकरणाला नवं वळण लागणार का, की अगरवाल कुटुंबातल्या जुन्या प्रकरणामुळे नव्या प्रकरणाचा गुंता वाढणार, हा प्रश्न पडलाय. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.